भाजपचे सरकार इथं दहा वर्षापासून आहे. त्या दहा वर्षात भाजपाने वारंवार वंचित तथा मुस्लिम समाज, जे वंचित समाज आहे यांना वेळोवेळी अपमान केलेले आहे. त्यांची कामं म्हणजे अनेक बाबतीत त्यांची कामाला अडचण येते, त्यांचा वारंवार अपमान होतो. तसेच भाजपाचे जे नेते लोक आहेत वारंवार अपमानित करण्यात येतं मुस्लिम समाजावर, इतर वंचित समाजाला. तर त्या बाबतीत तमाम मुस्लिम समाज आणि वंचित समाजला माझं आव म्हणजे विनंती आणि आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त प्रमा प्रमाणात आपले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांचा तीन नंबर आहे रमेश आप्पा थोरात, यांना प्रचंड असे बहुमताने त्यांनी निवडून द्यायचे आहे. का भाजप हा पक्ष एक नंबरचा जातीयवादी पक्ष आहे आणि तो मुस्लिमांविरोधी तसेच वंचित समाजाविरोधी आहे. तसेच वारंवार त्यांनी भारताचे संविधान वेळोवेळी बदली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रात जर महाविकास आघाडीचं शासन आलं तेवीस तारखेनंतर तर सर्वप्रथम आमची पसंती काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माननीय नामदार नाना पटोले साहेबांना असणार आहे. ते डॅशिंग व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या कारकिर्दीत ते भरपूर म्हणजे स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे ते. त्यामुळे महाविकास आघाडीचे जे तिन्ही नेते आहेत, आमचे राहुल गांधी साहेब भारताचे राष्ट्रीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष तसेच विरोधी पक्षनेता, तसेच शेतकऱ्यांचे महाराष्ट्राचे जाणता नेता जाणता राजा शरद पवार साहेब, तसेच शिवसेनेचे नेते अध्यक्ष उद्धव ठाकरे साहेब, हे तिघं जर एकत्र आले तर ते महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेतील आणि जे उद्योग आपले बाहेर चाललेत सगळ्यात जोरात प्रथम ते उद्योगात महाराष्ट्राला एक नंबरला नेतील. तसेच मा आया बहिणींची सुरक्षा हे प्रथम प्राधान्य असणार आहे. प्रत्येक लोकांना रोजगार देतील. तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना असे आवाहन करतो की काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीने आवाहन करतो की वीस येणाऱ्या वीस तारखेला त्यांनी जास्तीत जास्त आमचे तालुक्याचे आमदार माजी आमदार रमेश आप्पा थोरात ना त्यांचे नाव आहे रमेश आप्पा, रमेश नाव तीन नंबर, त्यांचे नंबर तीन नंबरचे आहे तुतारी, यांना प्रचंड बहुमताने विजय करा. तसेच जो मुस्लिम समाज आहे त्यांनी जास्तीत जास्त तसेच वंचित समाज व इतर समाज सर्व समाजांनी आपण जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन करतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.